नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आता आम्ही आहे ना माझ्या गावाकडे आलेली आहे. तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, आता मोठ्या बाबांच्या घरून आम्ही आलेलो होतो, पण मधामध्ये ॲटोच बंद पडलेला होता. पण ते तरी बरं झालं, काहीच अंतरावर ॲटो बंद पडलेला होता, कारण दादाला आहे की नाही पेट्रोल भरायची आठवणच राहिली त्यांना. त्याच्यामुळं आम्ही मग तिथूनपासून पायी पायीच आलो. हां, जर समजा आतमध्ये जर समजा ॲटोवाला बंद पडला, म्हणजे बंद पडला असा ॲटो, तर मग आम्हाला दुसराच ॲटो करावा लागला असता. पण काहीच अंतरावर ॲटो बंद पडला असल्यामुळं आम्ही पायीच आलो तिथूनपासून. बरं असो, काही फरक पडत नाही म्हणायचं, असं होते म्हणायचं कधी कधी. तर मग नंतर आहे ना आम्ही दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. तर इतका पाऊस पडला होता ना आमच्याकडं, तर खूपच. तर हा पहिला पाऊस आहे आमच्याकडचा, सॉरी, मे महिन्यातला व्हिडिओ आहे हा. 2 महिने झालेला आहे, आता सध्या पावसाळा सुरू आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे मी. तर तेव्हाच्या माझ्या जे काही आठवणी असतील ना, ते तुमच्यासोबत शेअर करायला लागलेली आहे मी. तर असं आहे.
मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि बघू शकता इतका पाऊस पडायला लागलेला आहे, तर खूपच.
तर आता हा व्हिडिओ आहे ना, माझी मुलगी आणि माझ्या बहिणीची मुलगी आहे, दोघं जणी खेळू राहिलेले आहेत. तर मला यांचं खेळणं बघून आहे ना, मला लहानपणीची आठवण आली मला. आम्ही बी असंच बाहेर पाऊस सुरू असताना असं खेळत होतो छान छान. त्याच्यामुळं तर ही रुपाली जी मुलगी आहे मला मोबाईल मागू लागलेली आहे, पण तिला मी थोडंसं हसवण्याचा प्रयत्न करत आहे. तर असं, तर आता वरती आलेली आहे, तर तुम्ही बघू शकता किती पाऊस सुरू आहे. तर खूपच म्हणजे पूर पण आलेला होता. म्हणजे आमच्या बाजूला असं हे आहे एक नाला आहे, त्याच्यामध्ये खूप मोठं पाणी वाहून गेलं आणि तर वरती टेरेसवर पण खूप मोठं पाणी साचलेलं होतं. तर खूप छान वातावरण तयार झालेलं होतं बाहेरचं, कारण इतकं दिवस म्हणजे ऊन होतं इतकं आणि पाऊस पडला तर खूपच छान वाटत होतं. मग त्याच्यानंतर आहे ना वरचं जे घर आहे ना काकूचं, त्या घरामध्ये आहे ना खिडकी लावायची काही आठवण राहिली नाही, पण सगळ्या घरामध्ये पाणी झालेलं होतं. तर मग काही नाही, मीच आली वरती आणि सगळं घरातलं स्वच्छ करत होते. तर वरती आले तर बघते तर इतकं छान वातावरण तयार झालं होतं ना. तर हे पाठीमागचं शेत आहे, छान वाटत होतं. तर असं पाऊस पडल्यानंतर असं वातावरण होत असते पावसाळ्यात.
जायला कल्याणी बहीण.
आई गेली जा काय असं आणलं खायला तर खाऊन घ्या.
तर त्याच्यानंतर आहे ना, सायकल चालवली होती मी आणि चाक खूप भारी झालेलं होतं, कारण त्याला जरा गारा लागलेला होता. मग काही नाही, पडले खाली. तर दुसरा व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे. चला, व्हिडिओचा एंड करते. बाय.